आठपाडी आणि जत नाही गणपतीचं दर्शन सगळे मिळून काय ना दुसरीकडे गणपती आहे का नाही एकाच ठिकाणी एका जटपाडी दुसरीकडे कडेगावला नाही बलुसला नाही तासगावला नाही कवठे मकाला नाही मिरजला नाही कुठं नाही फक्त आटपाडी आणि खानापूर का गोपीच्या तिथं आहे का रे एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचाय लागल ना तुमचा लोक काय येणे का हा? लोक काय सगळी काही दुधखुडे राजकारण बघते गरीब मराठा समाजाच्या पोराला पुढे येऊ द्यायचं नाही तुम्हीच बहुजनाचा आला त्याला ठेचून काढायचा आम्ही ठेचून घेत नाही म्हणून यांचा राग प्रचंड आहे एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आणि जर तो श्रीकडं कुठं जात नाही